विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आहे. वीस नोव्हेंबर रोजी विधानसभेसाठी मतदान होत आहे. त्या अनुषंगाने प्रचारामध्ये सध्या आरोप प्रत्यारोप होत आहेत. चार दिवसापूर्वीच फारुख पटेल आणि अमर नाईकवाडे यांनी डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना साथ दिलेली आहे आणि त्यांनी त्या अनुषंगाने प्रचारसुद्धा केलेला आहे. आज आपण पटेल आणि नाईकवाडे यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
विधानसभा निवडणुकीच्या चार दिवसापूर्वी तुम्ही अजितदादांच्या व्यासपीठावर होता. डॉक्टर योगेश यांना साथ देण्याचा निर्णय तुम्ही घेतला, तसा प्रचारही सुरू केला आहे. नेमकं काय आहे,
एका पक्षामध्ये आहोत, त्या याच्यानं अनुषंगानं आम्ही सगळे सोबत काम करत आहोत. म्हणजे ह्यात काही वावगं आहे असं मला वाटत नाही. त्याच्यामुळं ठीक आहे, पक्षाचे आदेश आल्यानंतर आम्हाला त्या पद्धतीनं काम करावंच लागतं आणि त्या पद्धतीने आम्ही कामाला लागलेलो आहोत.
कसा सुरू आहे प्रचार नेमका?
प्रचार जोमाने सुरू आहे. आमचा एकमेव उमेदवार असा आहे की ज्याचा शहरी आणि ग्रामीण म्हणजे गाव, वाडी, वस्ती आणि शहरातील गल्लीबोळामध्ये इथं पक्षाची विचारधारा मानणारा एक कार्यकर्ता आहे आणि तो बेस आमचा असल्यामुळे आमचा प्रचार सर्वच भागांमध्ये जोमाने सुरू आहे.
अजितदादा बीडमध्ये आले की फारुख पटेल आणि अमर नाईकवाडे व्यासपीठावर दिसतात, नंतर ते राष्ट्रवादीसोबत दिसत नाहीत, असा एक आरोप होतोय. काय सांगाल तुम्ही?
नाही, मुळात आपला प्रश्न या ज्या पद्धतीनं आम्ही प्रत्येक दिवशीच्या प्रचारसभेमध्ये अजितदादांसोबत गेलो या अनुषंगाने असेल तर मला एक गोष्ट इथं मुद्दामून क्लिअर करायची आहे की पक्षाची एक भूमिका होती की बीड विधानसभा मतदारसंघातून म्हणजे महाराष्ट्रात दहा टक्के जागा या अल्पसंख्याक समाजाला द्यायच्या होत्या आणि त्यातून बीडची निवड त्यांनी करावी असं त्यांचं एक भूमिका होती. आणि त्या अनुषंगानं त्यांनी आम्हाला बोलावून सांगितलंही की बीडमध्ये मुस्लिम समाजाला जर जागा दिली तर कसं राहील. तर त्याच वेळेला एक सामान्य घरातून पुढे आलेला आणि लोकांच्या चोवीस तास सेवेत असलेला माझा सहकारी फारुख पटेल यांना उमेदवारी द्यावी आणि त्यांच्या त्या सूचनेचं आम्ही स्वागतही केलं आणि आम्ही पटेलसाठी बाजू लावूनही धरली तिथं. आणि मग तशा तशा परिस्थितीमध्ये पक्षाला ऐनवेळी जवळपास उमेदवारी निश्चित झाल्यासारखीच होती, पण काही गणितं असतात राजकारणातली, निवडणुकीची मत मताची गणितं असतात. त्या मताच्या गणितामध्ये त्यांना योगेश क्षीरसागर उजवे वाटले, फारुख पटेल डावे वाटले. त्या अनुषंगानं त्यांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली. साहजिकच आहे, पटेलसाठी आम्ही आग्रही असल्यामुळं आमची थोडी नाराजी होतीच, मन दुखावलेलं होतं. परंतु पक्षानं आमच्यासाठी ज्या काही गोष्टी केल्यात, आम्हाला जी काही ताकद दिली बीड शहरातील विकास कामांसाठी, त्याच्या त्याचा जर विचार केला तर त्या अनुषंगानं मुंडे साहेबांनी मध्यस्थी केली, भैयासाहेब पंडित आणि धनंजयजी मुंडे साहेब यांनी मध्यस्थी केली आणि दादा आले त्या दिवशी एक आमची समन्वयाची बैठक घडवून आणली आणि त्या बैठकीमध्ये दादांनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात तुम्हाला योग्य तो मानसन्मान देण्यात येईल अशा पद्धतीचं आमच्या सगळ्याच सहकाऱ्यांना त्यांनी विश्वासात घेतलं आणि ते तो विश्वास दिला. आणि त्या विश्वासाला डॉक्टर योगेश क्षीरसागर जे उमेदवार आहेत आपले, त्यांनी कुठेही आडकाठी आणली नाही. त्यामुळं पक्षाचा आदेश सर्वतोपरी आणि त्यानंतर या सगळ्या परिस्थितीमध्ये आजचा जो उमेदवार आहे तो उमेदवार या बीड शहराच्या आरोग्याला कसा घातक आहे हे आमच्याशिवाय दुसरं कोणी चांगल्या प्रकारे ओळखू शकत नाही. कारण गेल्या पाच वर्षामध्ये या बीड शहराचं वाळवंट, मी त्याच्या पुढे जाऊन म्हणाल, या बीड शहराचा मसनवाटा करण्याचा प्रयत्न जर ज्या उमेदवाराकडून झाला आणि तोच उमेदवार डॉक्टर योगेश क्षीरसागरांच्या विरोधात जर येत असेल तर आमचं आद्य कर्तव्य आहे की आमचे मतभेद बाजूला ठेवून या शहराच्या विकासासाठी, भल्यासाठी आम्हाला कुठंतरी योगेश क्षीरसागरांच्या मागं आमची जी काही अल्पमतांची ताकद आहे ती उभा करणं आमचं कर्तव्य वाटलं, म्हणून आम्ही हा या पद्धतीचा निर्णय घेतला.
क्षीरसागर मुक्त म्हणून आपण पटेल यांची उमेदवारी मागितली, मात्र आज त्याच पटेल यांना डावलून पक्षाने योगेश क्षीरसागर यांना उमेदवारी दिलेली आहे आणि तुम्ही त्यांचा प्रचार करत आहात. नेमकं कशी भूमिका बदलली एकदम?
मी तेच सांगितलं ना तुम्हाला की या दोन गोष्टी होत्या. अजितदादांनी एक समन्वय बैठक घडवून आणली. कार्यकर्ता असतो, कार्यकर्त्याला महत्वाकांक्षा असते, महत्वाकांक्षा नसलेला कार्यकर्त्याला कुठेही स्थान नसतं. आणि छोट्या मोठ्या कोणाला नगरसेवक व्हावं वाटतं, कोणाला उपनगराध्यक्ष व्हावं वाटतं, कोणाला सभापती व्हावं वाटतं, कोणाला नगर नगराध्यक्ष, हा हा मानवी स्वभाव आहे आणि तो काही वेगळा नाही आहे. या लोकशाहीमध्ये सगळ्यांनी आपापल्या अपेक्षा ठेवणं अपे ती योग्य असतं, कुठे काही अयोग्य नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन अजितदादांनी पुढची दिशा दाखवली आहे आणि त्या दिशेच्या दिशेकडे पाहून आम्ही मार्गक्रमण करत आहोत. आणि त्याच अनुषंगानं मग समोरचा उमेदवार किती घातक आहे ह्याच्यासाठी मी तेच उत्तर दिलं तुम्हाला आता की ते नको. बीड शहरामध्ये आता ते दुःख झेलण्याची हिंमत नाहीये तो, कारण काय आहे, उमेदवार पाच वर्ष त्यांनी काय केले, आज एक सिंगल विकास काम त्याला जर सांगायचं म्हणलं तर ते सांगता येणार नाही. या अगोदरच्या मुलाखतीही म्हणे मी आपल्याला सांगितलं होतं. त्यामुळं कुठंतरी परिवर्तन हवं आणि त्या अनुषंगानं मुंडे, धनंजयजी मुंडे साहेबांच्या माध्यमातून डॉक्टर योगेश क्षीरसागरांचे बीड शहरात सुरू असलेले कामं आणि फारुख पटेल, अमर नाईकवाडे आणि आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून बीड शहरात सुरू असलेले कामं, ह्या दोघांच्या माध्यमातून जे कामं सुरू आहेत याचं उगमस्थान म्हणजे पालकमंत्री धनंजयजी मुंडे आहेत. आता मला सांगा, धनंजयजी मुंडे साहेबांच्या व्यतिरिक्त या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये, या विधानसभा क्षेत्रामध्ये दुसरा कोणता व्यक्ती विकास कामं करतोय किंवा विकास कामांसाठी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना न्याय देतोय? कुठेही चित्र पाहायला नाही. मग विकास करणाऱ्या माणसाच्या मागं आपण ठामपणे उभा राहायला पाहिजे आणि त्यांनी दिलेल्या सूचना ज्या आहेत, योगेश क्षीरसागरांना आपल्याला चांगल्या मताने निवडून आणायचे आणि त्याचंच पालन फारुख पटेल आणि अमर नाईकवाडे हे करत आहेत.
जसं की आता आपण सांगितलं की विकास करणाऱ्याच्या पाठी पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आमदार संदीप क्षीरसागर यांनी सुद्धा विधानसभेत तारांकित प्रश्न उपस्थित केलेले आहेत, नगरपालिकेचे अनेक विषय विषय हाताळले आहेत, मग त्यांनाच एवढा विरोध का आहे? कारण बीडच्या रिंगणामध्ये इतरही उमेदवार आहेत, मग ते इतर पक्षाचे असतील किंवा अपक्ष असतील, मग आमदार संदीप क्षीरसागरांनाच एवढा विरोध का आहे आपला?
विरोध हा व्यक्तीला नसून त्याच्या प्रवृत्तीला विरोध आहे. आणि तुम्ही तारांकित प्रश्न आता म्हणालात, मला सांगा, आमदार महोदयांनी विधान भवनामध्ये जवळपास पन्नास एक तारांकित प्रश्न उपस्थित केले, त्याचं एकाचं तरी काही फलित आहे का? त्याचं पॉझिटिव्ह पुन्हा त्याचं काही झालंय का? त्याला काही निर्णय निकाली लागलाय का तो एखादा विषय? तारांकित प्रश्न उपस्थित करायचा विधान भवनामध्ये, लोकांना समोरच्यांना नोटिसा गेल्या की कुठंतरी बसून तोडपाणी करायची आणि परत पहिले पाडे पंचावन्न, परत दुसरा अधिकारी पकडायचा, त्याच्या विरोधात तारांकित प्रश्न उपस्थित करायचा, परत त्याच्यासोबत तोडपाणी करायची. आणि हे सगळं सतत पाच वर्ष फक्त ह्यो धंदा चाललाय. विकास कामं सुरू असले की कामं अडवायचे, कॉन्ट्रॅक्टरनी मग का अडवले म्हणून साहेबांची भेट घ्यायची, साहेबांनी परत टोल मागायचा, परत टक्केवारी घ्यायची आणि मग परत विकास कामं सुरू करायचे. या व्यतिरिक्त या बीड शहरामध्ये आणि या विधानसभा क्षेत्रामध्ये काही दुसरं झालंय का, हा प्रश्न तुम्ही पार्श्वभूमीचे जबाबदार प्रतिनिधी आहात, तुम्ही स्वतःला विचारून बघा, जर काय उत्तर येत आहे ते तुम्हालाच लक्षात येऊन जाईल.
आपण जर सांगितलं की आमदार संदीप क्षीरसागर असतील किंवा इतर उमेदवार असतील, सध्या मतदारसंघामध्ये जातीय समीकरणावर निवडणूक लढली जात आहे. त्या अनुषंगाने जातीय समीकरणाचा परिणाम नेमका कसा राहील आणि त्याचा कोणाला फायदा होईल?
जातीय समीकरणाचा विषय हा खूप मागं पडला. आता लोकांना काम काम पाहिजे, शहरामध्ये काम करणारे लोक पाहिजेत. आम्ही आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब आणि आदरणीय अमरसिंहजी पंडित साहेब यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही आमच्या पद्धतीनं ताकदीनं काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि हे हे सगळं करत असताना पक्षानं डॉक्टर योगेश क्षीरसागरांना उमेदवारी दिली आणि त्यांच्या मागं आम्ही आता फारुख पटेल मुस्लिम आहे, मी मराठा आहे, योगेश क्षीरसागर ओबीसी आहेत, पण याला कुठेही थारा नाही आहे. काम महत्वाचं काम आहे, या शहराला विकास काम आहे, या शहराची चाळणी झालेली आहे आणि ते पुनर्बांधणी करण्याचं काम, त्याचा विडा आम्ही सर्वांनीच उचललेला आहे. मग ते उमेदवार असतील, आम्ही दोघं असतो किंवा आमच्या सोबतचे सहकारी असतील आणि आमचे नेते असतील. आणि त्याच्यामुळं इथं कुठेही जातपात, इथं फक्त चारच गोष्टी चालतात बीड शहरामध्ये, रस्ता, पाणी, नाली, लाईट. या गोष्टी द्या, जो देऊ शकतो, जो सक्षम आहे त्याच्या मागे जनता मतदान रूपी आशीर्वाद देणार आहे. आणि याच सगळ्या गोष्टींसाठी गेल्या दहा पंधरा वर्षांपासून फारुख पटेल आणि माझा यासाठीच लढा आहे. आणि त्यामुळं इथं जातीचा जो विषय आहे तो निष्प्रभ असेल असं माझं वैयक्तिक मत आहे.
हो ना, इतर उमेदवारांच्या तुलनेत तुमचा फक्त विरोध संदीप क्षीरसागर यांना दिसतोय, बाकीचे उमेदवार आहेत ना रिंगणात, तर कशामुळे एवढं सगळं?
संदीप क्षीरसागरांना या मतदारसंघातील जनतेनं गेल्या पंचवार्षिकला निवडून दिलं होतं. त्यावेळेला तुम्ही आत्ता जो विषय काढला जाती जातीवादाचा वगैरे वगैरे, त्यावेळेला मराठा, मुस्लिम, ओबीसी, दलित, राजस्थानी म्हणजे मारवाडी हे सगळी टीम होती आमची. ही टीम म्हणजे पन्नास, पन्नासच्या खाली शंभर, शंभरच्या खाली दीडशे, दीडशेच्या खाली दोनशे, असे जवळपास चार पाचशे लोकांची आमची टीम होती, शहर आणि ग्रामीण भाग भागामध्ये काम करणारी, संदीप क्षीरसागरांच्या नेतृत्वात. मग ह्या वेगवेगळ्या जातीच्या पोरांचे जे राजकीय अस्तित्व आहे त्याला गडदडात घालण्याचं काम या संदीप क्षीरसागरांनी केलंय. या लोकांचा कोण कुठेही राजकीय भवितव्याचा विचार त्याच्या त्यांच्याकडून झालेला नाही. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये मग मला सांगा, एवढ्या सगळ्या समाजाच्या मुलांचे जर तुम्ही राजकीय भवितव्य उद्ध्वस्त करत असाल तर हे सगळे समाज एकत्र होऊन आज त्यांच्या त्यांना कसं गडदडात घालता येईल? कारण म्हणजे माफ करा, गडदडात घालता येईल म्हणण्यापेक्षा राजकीय दफन कसं करता येईल त्यांचं, कारण आता हा माणूस शहराच्या आरोग्यासाठी खूप प्रचंड घातक आहे. म्हणजे एक वेळ कोविडमधून माणूस बरा होऊ शकला, त्याच्यापेक्षा जास्त भयंकर साथ या पाच वर्षामध्ये त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या कार्यपद्धतीच्या माध्यमातून या शहराने भोगलेली आहे.
डॉक्टर योगेश क्षीरसागर कसे चांगले आहेत मग?
चांगला म्हणूनच म्हणायचं मला हा वाईट आणि हा चांगला हे म्हणायचं नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदेशानं आम्ही काम करतोय. योगेश क्षीरसागर आज आमच्या पक्षाचे उमेदवार आहेत आणि आम्हाला आमच्या पक्षाने आदेश दिला की आपल्याला या उमेदवाराला निवडून आणायचंय. त्यामुळं फारुख पटेल, मी आणि आमचे सर्व सहकारी योगेश क्षीरसागरांना जास्तीत जास्त मताधिक्य कसं देता येईल या बीड शहरातून यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्नशील आहोत.
लोकसभेला महायुतीच्या महायुतीच्या व्यासपीठावर नव्हते, आज मात्र त्याच महायुतीचा प्रचार आपण करत आहात, याविषयी कुठेतरी रोष आहे, याविषयी काय सांगाल?
निश्चितच आम्ही लोकसभेला आम्ही व्यासपीठावर नव्हतो. त्याचं कारण जे आहे तर देशपातळीवर समाजामध्ये रोष होता आणि यात येथेही जे आहे तर समाजामध्ये खूप रोष होता आणि ते रोषला जे आहे तर बघूनच आम्ही जे आहे तर त्या रोषमुळंच आम्ही जे आहे तर समाजाचा रोष अंगावर घेऊ घेऊ शकलो नाही आणि आम्ही जे आहे तर निश्चितच आम्ही ते त्याच्यात आमच्या जे आम्ही पक्षाला महायुतीला मदत करू शकलो नाही, परंतु समाजाच्या रोषामुळे जे आहे तर आम्ही हे व्यासपीठावर नव्हतो.
आताही मौलाना सज्जाद नुमानी साहेब असतील किंवा इतर कोणी असेल, त्यांनी आताही काही आव्हान केलेलं आहे, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
मौलाना सज्जाद नोमानी निश्चितच जे आहे तर खूप मोठे धर्मगुरू आहे आमची, आम्ही त्या ईश्वर भक्त आहे आणि रुहानी ताकद ह्या इस्लाममध्ये म्हणतात तसे जे तर खानकाही सिस्टम त्यांच्या ह्याच्यात चालत आहे. त्यांचा निश्चितच आम्ही सगळे जे तर आदर करतो, आम्ही जे तर त्यांना मानतो, त्यांचं ऐकून चालतात, परंतु धार्मिक दृष्टिकोनातून त्यांचं ऐकून चालतात. हे त्यांचा एक वैयक्तिक निर्णय आहे, वैयक्तिक निर्णय आणि त्यांची वैयक्तिक राय आहे समाजाकरता की तुम्ही जे ते अशा उमेदवाराला, आणि हे या राय बी त्यांनी दिली तर म्हणजे ते त्यांना माहीत बी नाही कुणाच्या बाबतीत ते सपोर्ट करतात आणि कोण काय. आता बी व्ही ए बहुजन विकास आघाडीचे तीन महायुतीचे उमेदवार आहेत ठाणे जिल्ह्यातील, त्यांचं समर्थनही त्यांनी केलेलं आहे आणि महायुतीमधले, परंतु त्यांना हे माहीत बी नाही. इकडले काही राजकीय लोकांनी लिस्ट जाहीर केलेली आहे आणि त्यां फक्त वाचून दाखवली, त्यांच्या तोंडातून ती लिस्ट वाचून दाखवलेली नाही. तरी आम्ही जे आता मौलाना सज्जाद नुमानी यांची वैयक्तिक राय आहे, आमच्या जिल्ह्याच्या जे आता धर्मगुरूंचे आपण जे आता प्रेस बघितली, त्यांनी प्रे मीडियासमोर येऊन सगळ्यांनी सांगितलं, स्कूल जमाती तंजीम यांनी की कुठल्याही उमेदवाराचं समर्थन त्यांनी केलेलं नाही. जे योग्य उमेदवार आहे त्याचा जे आहे काम करा आणि त्याला निवडून आणा, हे जे आहे सूचना धर्मगुरूंच्या मार्फत झालेली आहे जिल्ह्यातील.
दोन दिवसापूर्वी बीडमध्ये मौलाना किंवा उलेमा एकराम असतील यांच्यासोबत आपली चर्चा झाली, त्याविषयी समाजामध्ये काही समज गैरसमज आहेत, काही अफवा तुमच्या विरुद्ध आहेत, या संदर्भात काय सांगाल?
हे पहा, प्रत्येक समाजात काही लोक जे आहेत चिलुडी तो भैसोडी म्हणणारे जे आहेत अनेक लोक आहे. आणि आज जे आहे तर राजकारण संदीप क्षीरसागर प आणि त्याचे समर्थक फक्त जे आता अफवा आणि सोशल मीडियामधून अफवा पसरवण्यामध्ये जे आहे तर राजकारण करतात, कारण ते त्यांच्याकडे काम तर काय नाही. आता धर्मगुरूंना मी याच गोष्टीमध्ये नाही, मीच नाही, अनेक माझे माझ्यासोबत अनेक लोक जे आहेत धार्मिक लोक त्याच्यात होते, पाच पन्नास लोक होते, तिथं जाऊन जाऊन आम्ही भेटलो होतो. आणि प्रत्येक गोष्टी करता त्यात धर्म धर्मगुरूंना विशेष जे आहे तर मुफ्ती आरिफ साहेब आणि त्या सगळे धर्मगुरूंना विशेष आम्ही जे आहे तर भेटून त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही जे आहे तर सामाजिक सामाजिक आणि राजकीय काम करत आहेत. आणि जे आहे तर आम्ही त्यांना जे आहे तर का काय बी अफवा पसरवण्याचं काम यांच्या माध्यमातून होत आहे आणि यापुढेही होणार. परंतु त्याचा उत्तर त्यांनी देतं समाजामध्ये येऊन सग सगळ्या धर्मगुरूंनी त्याचंच उत्तर दिलं ना, कुठल्या उमेदवाराचा सपोर्ट केला नाही, आम्हाला काय बोलायची गरजच राहिली नाही.
नाना, तुमच्यासाठी प्रश्न आहे की आता दोन तीन दिवसावर मतदान आलेलं आहे, त्या अनुषंगाने तुम्ही मतदारसंघातील मतदारांना काय आवाहन कराल?
स्पष्ट आव्हान आहे माझं सर्व मतदारसंघातील जनतेला. गेले पाच वर्षाचा सध्याचे जे आमदार आहेत त्यांचा कारभार या जनतेनं उघड्या डोळ्यानं पाहिलेला आहे. गेल्या पाच वर्षापैकी अडीच वर्ष सत्तेमध्ये असलेले आमदार होते हे, आणि ते अडीच वर्ष आणि त्यानंतरचे अडीच वर्ष एकही ठोस काम या बीड विधानसभा मतदारसंघामध्ये, त्यातले त्यात बीड शहरात त्यांना करता आलेलं नाही. मी मागेही म्हटलो होतो की शंभर फुटाची गटार बांधून न शकलेला आमदार या महाराष्ट्रात आहे आणि ते म्हणजे संदीप रवींद्र क्षीरसागर. मला एक सांगा, त्यांच्यापेक्षा ताकदीचे लोक या बीड शहरामध्ये आहेत जे की साधारण नगरसेवक आहेत, कार्यकर्ते आहेत. एवढा धगधगचा विषय होता मोंढा रोडचा. तुम्ही आमदार आहात, तुम्ही मनात आणलं तर पाच कोटी रुपयाचा निधी खूप काही नाही आहे, परंतु तुम्हाला इच्छाशक्तीच नाही आहे, तुम्हाला शुद्ध नसती, सकाळीच तुमची शुद्ध हरपती, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कुठं असतात, तुम कोणत्या ह्याच्यामध्ये असतात, कसे झिंगलेले असतात तुम्हालाच माहिती आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही लोकांमध्ये काम करतो आणि लोकांची जे काही अडीअडचणी त्या सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न मागेही करत आलो, आताही करतो. आणि मी एक मोंढा रोडचं एक जाणीवपूर्वक उदाहरण दिलं की लोकसभेला इथं आमच्या पक्षाच्या म्हणजे महायुतीच्या उमेदवाराचा पराभव झाल्यानंतर सुद्धा आदरणीय धनंजय मुंडे साहेबांनी आमच्या एका शब्दावर त्या रोडला सव्वा चार कोटीचा निधी दिला. म्हणजे कुठंही आकस नाही. हालाकी बीड विधानसभा मतदारसंघात पंकजाताई मुंडे ह्या बासष्ट ते त्रेसष्ट हजार मतांनी पिछाडीवर राहिलेल्या आहेत. असं असताना सुद्धा थोडाही आकसभाव मनामध्ये न ठेवता दोन मिनिटांमध्ये निधी दे आमच्या एका पत्रावर निधी देण्याचं काम धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून इथं झालं. त्यामुळं निष्क्रिय लोकांना परत परत संधी देण्यात काही अर्थ नाहीये. आणि ज्या पद्धतीनं जे स्वतःच्या बापाचे भावाचे झाले नाहीत ते मतदारसंघाचे काय होणार आहेत हेही या मतदारसंघातील लोकांनी गेल्या पाच वर्षामध्ये पाहिलं. आणि कशा पद्धतीचे कारभार चालतो. फक्त पैसा एके पैसा, लोकांना त्रास देणं, लोकांना वेठीस धरणं, अधिकाऱ्यांना वेठीस धरणं. इथून पुढे जाऊन मी मागच्या मुलाखतीमध्येही सांगितलं होतं, समाज कल्याणचे जे उपायुक्त आहेत ते तत्कालीन शिंदे, त्यांच्यावर दबाव टाकून त्यां संदीप क्षीरसागर आणि त्यांच्या पी एननी त्यांच्यावर कसा दबाव टाकला, कशा शिवीगाळ केल्या निधी वर्ग करण्यासंदर्भात चुकीच्या पद्धतीनं, म्हणजे फक्त बोगस निधी उचलायचा आणि पोटात घशात घालायचा, यासाठी तो प्रकार होता. आणि त्यांनी तसं लेखी आयुक्तांना कळवलं होतं, त्याचेही डॉक्युमेंट्स आमच्याकडे आहेत. आम्ही त्यावेळेस तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांना ते सगळं दाखवलं होतं आणि त्या संदर्भात हायकोर्टातही गेलो होतो. मग हेच आता गेल्या दहा वर्षापासून याच संघर्षात आहोत आम्ही. लोकांना एवढीच विनंती आहे की आमचा संघर्ष कुठंतरी थांबवा आता. आणि पक्षाच्या तुम्ही गेल्या वेळेसही आमचं ऐकलं, परंतु त्यानंतर आंबा खाल्ल्यानंतरच कळलं तो आंबट आहे म्हणून, त्याच्या अगोदर तर कळणार नाहीये. त्याच्यामुळं झाली ती आमचीही चूक झाली आहे, पक्षाचीही झाली आहे. परंतु आता या जिल्ह्याला मुंडे साहेब आणि अमरसिंहजी पंडित साहेब यांच्यासारखं नेतृत्व लाभलं, यांच्या माध्यमातून आम्ही पक्षाच्या शेवटच्या अंतिम व्यक्तीपर्यंत म्हणजे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवारांपर्यंत आमचं घराणं मांडू शकतोय. त्यामुळं या निवडणुकीमध्ये बीड शहरासह विधानसभा क्षेत्रातील नागरिकांनी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं, मताधिक्य मोठं राहावं, म्हणजे आम्हालाही ताट मानेनं पक्षाच्या किंवा शासनाच्या दरबारात जाऊन निधी खेचून आणता येईल, एवढेच कळकळीचं आवाहन पार्श्वभूमीच्या माध्यमातून करतो. धन्यवाद.